नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बिहारच्या निवडणुकीचे परिणाम पाहून अनेकांना विश्वास होत नाही आहे की BJP पहिल्यांदाच बिहारमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला. कोणालाच अपेक्षा नव्हती की महाराष्ट्राप्रमाणे एकतर्फा परिणाम लागून बिहारमध्येही विरोधी पक्षांचा सुपडा साफ होईल. तेजस्वी यादव तर परिणाम आल्यापासून घराच्या बाहेर निघाले नाही आहेत. काँग्रेसचे समर्थक RJDला शिव्या घालतायत तर RJDचे समर्थक काँग्रेसला. आणि यावरून कळतंय की निवडणूक लढणाऱ्या विरोधकांना सुद्धा जमिनी स्तरावरली खरी परिस्थिती माहिती नव्हती, कारण बिहारमध्ये NDAची सुनामी आली आणि याची तयारी BJP 2020 पासून करत होती. विनोद तावडे 2021ला भाजपचे राष्ट्रीय महासचिव झाले आणि लगेच 2022ला त्यांना बिहारचं प्रभारी करण्यात आलं. मागच्या 3 वर्षांपासून तावडे आणि त्यांची टीम बिहारमध्ये ग्राउंड तयार करत होती आणि हे सर्व RJD किंवा काँग्रेससाठी नाही तर Nitish Kumar यांची ताकद कमी करण्यासाठी सुरू होतं, ज्या Chirag Paswan यांचा मोदींनी योग्य उपयोग करून घेतला. याबद्दल निवडणुकीचे परिणाम लागल्यावर Nitish Kumar यांनाही लक्षात आला असेलच. आणि यासोबतच Chirag Paswan या एकट्या युवा नेत्याने Uddhav Thackerayंचं सुद्धा नरेटिव्ह उद्ध्वस्त करून टाकलं. ते कसं हे समजून घेण्यासाठी आधी 2020ची पार्श्वभूमी जाणून घेणं आवश्यक आहे. लालू यादव किंवा त्यांचा पक्ष BJPसाठी कधीच बिहारमध्ये अडचण राहिला नाही आहे, कारण लालू यादवची आपली एक वोट बँक आहे, ज्यात यादव आणि मुस्लिम हे दोन समाज आहेत. दुसऱ्या बाजूला BJPची सुद्धा आपली स्वतंत्र अशी एक वोट बँक आहे, ज्यात उच्च जातीय यादवांना वगळता उर्वरित OBC आणि थोड्याफार प्रमाणात दलितही आहेत. BJPच्या या वोट बँकवर लालू यादवचं राजकारण काहीच परिणाम करत नाही. उलट लालू यादवमुळे BJPचं मतदान वाढतं, कारण UP आणि बिहारमध्ये डेटा तपासल्यावर तुम्हाला लक्षात येईल की सर्वात जास्त SC ST act अंतर्गत गुन्हे यादव समाजातल्या मुलांवरच दाखल करण्यात आली आहेत आणि हा संघर्ष लालू यादव सत्तेत आल्यावर अजून वाढतो. ही हिंसा फक्त दलितांसोबत नाही तर OBCमधल्या छोट्या जाती आणि उच्च जातीय लोकांसोबत सुद्धा होते.
त्यामुळे आपल्या सुरक्षतेसाठी लालू यादवला सत्तेत येऊ द्यायचं नाही हा विचार लोकांच्या मनात मतदान करताना असतो, ज्यामुळे BJPचं मतदान आपोआपच वाढतं. पण यात एक ट्विस्ट आहे. याच वोट बँकला टार्गेट करून Nitish Kumar यांनी सुद्धा आपलं राजकारण मोठं केलं आहे. Nitish Kumar हे जातीने कुर्मी आहेत, जे बिहारमध्ये फक्त 2.5%च आहे. पण वेळेनुसार त्याने इतर छोट्या छोट्या जाती आपल्या पक्षासोबत जोडल्या आहेत, ज्यांना आपण EBC किंवा अतिमागासवर्गीय म्हणतो, ज्यांची लोकसंख्या बिहारमध्ये 36% आहे, म्हणजे OBCंपेक्षा जास्त. त्यामुळे BJP आणि JDUला सोबत निवडणूक लढणं भाग आहे, कारण वेगळे लढले तर मतं दुभागली जातील आणि लालू यादव व काँग्रेसला सहजरित्या विजयी प्राप्त होईल. पण 2014 नंतर Nitish कुमारांवर पूर्णपणे विश्वास करता येणार नाही हे BJPला कळालं होतं, कारण परिस्थितीत अशी निर्माण झाली होती की Nitish Kumar याची शाश्वती देऊ शकत नव्हते की ज्या पक्षासोबत ते निवडणूक लढतायत त्यांच्यासोबतच पुढचे 5 वर्ष राहतील का नाही. 2013ला फक्त मोदींना पंतप्रधान पदासाठी उमेदवार घोषित केलं म्हणून ते UPAत निघून गेले. तरीही narendra modi बहुमताने पंतप्रधान झालेच. नुकसान झालं ते Nitish कुमारांचं. पुढच्या वर्षी 2015ला बिहार विधानसभा निवडणूक ते RJD सोबत लढले आणि जिंकले, पण 2017ला पुन्हा BJPकडे परत आले आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नावावर 2 वरून सरळ 16 खासदारांपर्यंत पोहोचले. पण यावेळी Amit Shah Nitish कुमारांवर डोळे झाकून पूर्णपणे विश्वास ठेवत नाही आणि 2020ला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लालू यादवला तात्पुरता फायदा झाला तरी चालेल, पण Nitish कुमारांची ताकद कमी करायची आहे म्हणून कामाला लागतात. आणि ज्या व्यक्तीला हे काम करण्यासाठी निवडलं जातं ते आहे Chirag Paswan. त्यावेळी चिराग यांचं वय फक्त 38 होतं आणि या खेळीदरम्यान त्यांच्या पक्षाचे 2 तुकडेसुद्धा झाले तरीही ते मागे हटले नाही. आणि आज त्याच खेळीमुळे त्यांना एका आमदारावरून थेट 19 जागा जिंकता आल्यात. Chirag Paswan यांच्या वडिलांनी म्हणजे रामविलास पासवान यांनी बनवलेला पक्ष लोक जनशक्ती पार्टी त्यांच्या मृत्यूपश्चात काही महिन्यांतच Chirag Paswan यांना बाहेर फेकून त्यांच्या काकांनी हायजॅक केला. हे Uddhav Thackerayंसोबत जे झालं त्याहूनही वाईट आहे.
2020च्या विधानसभा निवडणुकीत नितीश कुमारांशी जागा वाटपावरून नाराज होऊन चिराग स्वबळावर निवडणूक लढवण्याचं घोषित करतात. यात विशेष गोष्ट म्हणजे 135 जागांवर त्याने उमेदवार दिले, पण BJPच्या विरोधात एकही दिला नाही. म्हणजे तुम्ही घोषित स्वरूपात NDAच्या विरोधात लढताय, पण BJPच्या नाही, जो NDAतला सर्वात मोठा घटक पक्ष आहे. थोडक्यात BJPसोबत तुमची पडद्याआड सेटिंग झाली आहे आणि फक्त JDUच्या विरोधातच तुम्हाला मोर्चा उघडायचा आहे. नियोजनानुसार नितीश कुमारांना याचं नुकसानसुद्धा झालं, कारण LJP ही दलितांची पार्टी आहे. त्यातही पासवान समाज 5% लोकसंख्येसोबत दलित समाजातला सर्वात मोठा वर्ग आहे, ज्यामुळे स्वबळावर लढून चिराग यांच्या पक्षाला एकच उमेदवार निवडून आणता आला असला तरी नितीश कुमारांचे 30 आमदार त्यांनी कमी केले. JDU 72 आमदारांवरून 43वर आले. Nitish Kumar पुन्हा मुख्यमंत्री झाले असले तरी यावेळी BJP त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होती आणि याच्या विरोधात त्यांना काही करताही येत नव्हतं, कारण त्यांची आमदार संख्या कमी झाली होती. या निवडणुकीत Chirag Paswan यांनी आपली ताकद दाखवून दिली आणि त्यामुळे पक्षावर त्यांचं वाढतं वर्चस्व पाहून तत्कालीन केंद्रीय मंत्री आणि रामविलास पासवान यांचे बंधू पशुपती पारस यांनी 6पैकी 4 खासदारांना आपल्या बाजूला वळवून घेतलं आणि आपल्याच भावाच्या मुलाला पक्षातून काढून टाकलं. लोकसभेचे सभापती ओम बिर्लांनी पशुपती पारस यांच्या गटाला खरा पक्ष मानत नाव व चिन्ह देऊन टाकलं. चिराग यांच्या डोळ्यांसमोर त्यांचा पक्ष चोरला गेला. पण आपण जे केलंय ते बरोबर आहे आणि आपण कोणासमोरही झुकणार नाही हा ठाम निर्णय त्यांनी घेतला. ते Uddhav Thackerayंसारखं रडत बसू शकले असते, पण आपण जी खेळी सुरू केली आहे त्याचा अंतही 2025ला आपल्याला करायचा आहे हा विचार त्यांच्या मनात होता. वरून Amit Shah आणि नरेंद्र मोदींचा हातसुद्धा त्यांच्या डोक्यावर होताच, ज्यामुळे निवडणूक आयोगाने ओरिजिनल पक्षाचं नाव व चिन्ह पारस यांनाही न देता गोठवलं. यानंतर Chirag Paswan यांनी लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान या नावाने नवीन पक्ष शून्यातून सुरू केला आणि इथूनच खेळीचा दुसरा भाग सुरू होतो.
Amit Shahयांनी जो अंदाजा लावला होता त्यानुसार 2022ला Nitish Kumar BJPच्या दबावामुळे तेजस्वी यादव यांच्यासोबत निघून जातात. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत खासदारांना पुन्हा निवडून यायला मोदींच्या नावाची गरज आहे आणि त्यामुळे ते नितीश कुमारांवर NDAत परत जाण्यासाठी दबाव टाकतात. आणि ठीक निवडणुकीच्या अगोदर जानेवारी महिन्यात JDUचं NDAत पुनरागमन होतं. लोकसभा निवडणुकीत UP आणि महाराष्ट्रात BJPला फटका बसतो, पण बिहारमध्ये शहांच्या रणनीतीनुसार Chirag Paswan यांना 5 जागा लढण्यासाठी दिल्या आणि 5ही जागा त्यांनी जिंकून दाखवल्या. यावरून स्पष्ट झालं की दलित मतं Chirag Paswan यांच्याकडे एकत्रित होत आहेत आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीत Nitish Kumar समेत सर्व विरोधी पक्षांवर याचा मोठा परिणाम दिसणार आहे. आणि आज विधानसभा निवडणुकीचे परिणाम पाहून कळालं की मागच्या 5 वर्षांपासून जी मेहनत narendra modi, Amit Shah आणि Chirag Paswan यांनी केली ती यशस्वी झाली आणि इथून पुढे बिहारमध्ये नितीश फॅक्टर राहणारच नाही आहे. आजपर्यंत बिहारच्या निवडणुकांचं गणित होतं की नितीशशिवाय सरकार स्थापन होणार नाही, पण आज हे गणित असं फिरलंय की नितीश कुमारांना मुख्यमंत्री पद टिकवण्यासाठी भाजपची गरज आहे. जसं केंद्रात पंतप्रधान पद टिकवण्यासाठी मोदींना नितीश कुमारांची गरज आहे. आज नितीश कुमारांची इच्छा जरी असली तरीही ते दुसऱ्या बाजूला जाऊ शकत नाही, कारण RJD फक्त 25 आमदारांसोबत उभी आहे. त्यामागचं कारण म्हणजे Chirag Paswan यांच्यासोबत केलेलं EBC मतांचं मायक्रो मॅनेजमेंट, ज्याने BJPचे 89 तर चिरागचे 19 आमदार निवडून आणता आले. आज गणित असं आहे की नितीश कुमारांची बार्गेनिंग पॉवर पूर्णपणे समाप्त झाली आहे. केंद्रात सुद्धा ते मोदींवर दबाव टाकू शकत नाही. नितीश कुमारांचा त्यांच्या पक्षात उत्तराधिकारी नसल्यामुळे BJP JDU आहे आणि JDUच BJP आहे. दलित समाजाला आपल्याकडे वळवण्यासाठी Chirag Paswan आहेत. काँग्रेसचं अस्तित्व तसंही बिहारमध्ये नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदाच असं म्हणावं लागेल की मंडलचं राजकारण ज्या राज्यात सुरू झालं तिथे कमंडलच्या पक्षाने मजबूतीने आपले पाय रोवलेत. ज्या Chirag Paswan यांनी मुख्य भूमिका पार पाडली, ज्या काकांनी पक्ष चोरला त्यांच्याविषयी एकही शब्द ना लोकसभेत आणि नाही विधानसभेत काढला, तरीही त्या काकांचं राजकारण चिराग यांनी संपुष्टात आणलं.
स्वतःच्या मुलालाही त्यांना निवडून आणता आलं नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट, हिंदू धर्माला शिव्या न घालता हिंदू दलितांची मतं मिळवता येतात हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्यामुळेच म्हणतोय की उद्धव ठाकरेंचं सगळं नरेटिव्ह या एका युवा नेत्याने संपवलंय. कारण शिंदेने पक्ष फोडल्यानंतर माझा पक्ष चोरला, गद्दार, खोके या शब्दांशिवाय उद्धव ठाकरेंनी दुसरं काहीच तोंडातून काढलं नाहीये. मुस्लिम मतं मिळावीत म्हणून काँग्रेसपेक्षाही जास्त हिंदूंविषयी घृणा Uddhav Thackeray व्यक्त करताना दिसतात. पण आज Chirag Paswan यांच्या रूपात एक युवा नेता उद्धव ठाकरेंसमोर तुटलेला पक्ष पुन्हा उभा करत स्वतःच्या हिमतीवर मुख्यमंत्री पदाचा दावेदार होऊन बसलाय. त्यामुळे बिहारींना शिव्या देण्यापेक्षा या युवा बिहारीकडून Uddhav Thackeray व राज ठाकरेंनी सुद्धा राजकारणाचे धडे घेतले पाहिजेत. असोत, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.